विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आत्तापर्यंत केलेल्या सर्वेनुसार जे विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली आहे, हे सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचा जर आपण प्रॉपर सर्वे केला तर हे सर्व विद्यार्थी NEET, J double E, C E T किंवा अदर एंट्रन्स एक्झाम देणारे विद्यार्थी आहेत. पण इतिहासात पहिल्यांदा असं घडलंय की नीट प्रॅक्टिस पेपरमध्ये मार्क्स कमी आले म्हणून त्या पालकांनी त्या मुलीचा जीव घेतला. त्या मुलीचं नाव आहे साधना भोसले. आता आणखी डिटेलमध्ये स्टडी केल्यानंतर हे समजतंय की आफ्टर टेन्थ आपल्याकडे खूप साऱ्या फील्ड आहेत, जसे की आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, डिप्लोमा आहे, आणखी वेगवेगळे डिप्लोमा आहेत. पण आत्महत्या करणारे विद्यार्थी हे आर्ट्सचे नाही आहेत, हे कॉमर्सचे नाही आहेत, हे डिप्लोमाचे नाही आहेत, हे विद्यार्थी इलेव्हन ट्वेल्थ सायन्सचे आहेत. कारण इलेव्हन ट्वेल्थ सायन्स ॲडमिशनला घेतल्यानंतर नीट आणि जे डबल ईचा पेपर असतो. खरं पाहिलं तर कोटा कोटा राजस्थान कोटामध्ये खूप सारे विद्यार्थी आत्महत्या करतात. ह्याचं कारण काय? कारण दहावीला जर चांगले पर्सेंटेज पडले, हे चांगले मार्क्स मिळाल्यामुळं पण जास्तीत जास्त प्रमाण जे आहे आत्महत्या करण्याचं, हे प्रमाण अकरावी बारावी सायन्समधल्या विद्यार्थ्यांचं आहे. आणि आणखी त्याच्यामध्ये आणखी डिटेल जर रिसर्च केला तर काही प्रमाणात हे कोटा राजस्थानमधले विद्यार्थी आत्महत्या करतात. जे विद्यार्थी नीट आणि जेईची प्रॉपर तयारी करतात ते विद्यार्थी आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढले. आत्महत्या करण्याचं प्रमाण एवढंच नाहीये, काही मुलं तर अभ्यासापासून इतकं टेन्शन घेतात त्या की त्यांना डिप्रेशनमध्ये जावं लागतंय आणि डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं त्यांचं मानसिक संतुलन बिघडतंय. दहावीला चांगली टक्केवारी आली ह्याचा अर्थ हा नाहीये की आमचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे. दहावीला चांगली टक्केवारी पडली ह्याचा अर्थ हा नाहीये की तो एक I I T N झाला पाहिजे. एक आजकालचा परफेक्ट ट्रेंडच बनलाय. ट्रेंड असा आहे, दहावीला टॉपर आला, नव्वदच्या वर मार्क्स घेतला, त्या पालकांना किंवा त्यांच्या फॅमिलीमधल्या सगळ्या मेंबर्सला असं वाटतंय की हा विद्यार्थी ब्रिलियंट आहे, हा विद्यार्थी हुशार आहे आणि हा नक्कीच I I T N किंवा डॉक्टर बनू शकतो. त्याच्यावरती कधी कधी जबरदस्ती त्याला प्रेशराईज पण केलं जातंय की तुला आता नीट जेईची प्रिपरेशन करायची आहे, तुला अकरावी बारावी सायन्सला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि परफेक्ट नीट आणि जेईची तयारी करायची. आता हे नीट आणि जेईचा सिलेबस त्या विद्यार्थ्याला झेपेल का, त्याला अभ्यास होईल का, हा विचार मुळीच करत नाहीयेत. पण जर टक्केवारी चांगली पडली, विद्यार्थी ब्रिलियंट आहे, ह्याचा अर्थ हा नाहीये की त्याला डॉक्टर्स बनायचं आहे, ह्याचा अर्थ हा नाहीये की त्याला I I टीमध्येच जायचं आहे. पण वातावरण असं क्रिएट करतात की मुलगा टॉपर आहे, मुलगा ब्रिलियंट आहे, लय हुशार आहे आणि त्याला पण तसा कधी कधी गैरसमज सुद्धा होऊ शकतो. असे विद्यार्थी असतात की दहावीला नाईन्टी फाईव्ह पडले, नाईन्टी सिक्स पडले, नाईन्टी नाईन पडले आणि वातावरणामुळे त्या मुलाला आतमधून फील पण असं होतंय की नाही, मी फार ब्रिलियंट आहे, लय हुशार आहे आणि मी I I T crack करू शकतो, मी नीटची एक्झाम क्रॅक करू शकतो. आणि मग त्याचं मन पण त्या दिशेला ओढलं जाते. बघता बघता त्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन भारी भक्कम लाखो रुपीज फीज भरून इलेव्हन ट्वेल्थला ॲडमिशन देतात.
ॲडमिशन देतात, आपल्या घरापासून दूर ठेवतात. आता मुलगा अभ्यासाला सुरुवात करतोय, अभ्यासाला सुरुवात करतोय, पण सिलेबस थोडासा डिफिकल्ट आहे, सिलेबस थोडासा अवघड आहे, कारण ह्याची सुरुवातच दहावी नंतर नाही आहे, ह्याची सुरुवात सिक्स्थ आणि सेवन्थपासून असते. पण दहावीला चांगली टक्केवारी पडली म्हणून मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, I I T N झाला पाहिजे, ह्याच्या मनामध्ये जे काही संभ्रम निर्माण केलं आहे त्या त्या संभ्रमामुळं किंवा त्या प्रेशराईजमुळं विद्यार्थी इलेव्हन ट्वेल्थला ॲडमिशन घेतो. फीस तर खूप भरली आहे, घरापासून दूर आहे, अकरावी अधिक बारावी तीन ते चार लाख रुपये खर्च आहे. तर विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात करतोय, अभ्यासाला सुरुवात करतोय, पण त्याला थोडं डिफिकल्ट जाते, कारण डायरेक्ट दहावी नंतर इलेव्हन ट्वेल्थ काही मुलांना डिफिकल्ट जाते. मग हा जो थोडासा हळूहळू त्याच्या मनामध्ये तर फिक्स आहे की मला डॉक्टर बनायचं आहे, मी प्रिपरेशन करतोय, पण त्याला ते एक्झाम क्रॅक होत नाहीये, एक्झाम क्रॅक होत नाहीये. हळूहळू मार्क्स का कमी पडतात म्हणून एकतर विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जातो किंवा एकतर विद्यार्थी कम्प्लिटली स्वतःला हारला असं फील करतो आणि हंड्रेड पर्सेंट आत्महत्या करतो. आता आत्महत्या तोच विद्यार्थी का करतो, त्याला काय रिझन आहे? पहिलं रिझन पालकांनी केलेला खर्च, दुसरं रिझन पालकांनी केलेलं त्याच्यावरती प्रेशर, आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं त्याला स्वतःबद्दल झालेली गलत फॅमिली, स्वतःबद्दल झालेला जो विचार आहे की मी टॉपर आहे, मी डॉक्टर होणारच आहे, मी I I T N झालंच पाहिजे, तो गैरसमज त्याला आतमधून खात असतो, म्हणून ते विद्यार्थी आत्महत्या करतात. खरं पाहिलं तर आत्महत्या करायची गरजच नाहीये. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे. तुम्ही आर्ट्स घ्या, तुम्ही कॉमर्स घ्या, तुम्ही डिप्लोमा घ्या, बरं नाही तर तुम्हाला चांगल्या टक्केवारी पडलीच आहे ना, तुम्ही इलेव्हन ट्वेल्थ सायन्स घ्या, अभ्यासाला सुरुवात करा, रिवाईज करा, पेपर द्या. मार्क्स कमी येत असेल तर टेन्शन घेऊ नका. ज्या गोष्टी समजत नाहीयेत त्या टीचरांना विचारा, टीचरांनी परत समजावून सांगितलं आणखी अभ्यास करा. मार्क्समध्ये इम्प्रूव्हमेंट होत असेल तर आणखी अभ्यास करा, पण जर समजा मार्क्समध्ये इम्प्रूव्हमेंट होत नसेल तर डी डिमोरलाइज होऊ नका, तुमचे विचार डायव्हर्ट होऊ देऊ नका. आज नाही तर उद्या मार्क्स वाढतील. तुम्ही दुसऱ्या गोष्टीसाठी बनलेला असाल, तुमच्या रक्तामध्ये हे नसेल एक्झाम क्रॅक करायचं, म्हणून तुम्ही कुठल्याही कुठल्याही वाईट गोष्टीचा विचार बिलकुल न करणे. तुम्हाला जेवढं पॉसिबल आहे, तुम्हाला जेवढा अभ्यास मन लावून करता येते तुम्ही तेवढा अभ्यास मन लावून करा, मेहनत करा, स्वतःसोबत चिटिंग करू नका, चिटिंग करू नका, बिलकुल तुम्ही चिटिंग करू नका. स्वतः अभ्यास करा, छान अभ्यास करा, प्रयत्न करा, अतोनात प्रयत्न करा, खूप सारे कष्ट घ्या, पण असा वाईट किंवा तो वेगळा विचार, निगेटिव्ह विचार मनामध्ये आणू नका. साधना भोसले ब्याण्णव टक्के त्या मुलीला पडले. ती मुलगी असेल मराठी मीडियमची असेल किंवा सेमीची असेल, गेली आता तालुक्या ठिकाणी गेली आहे, प्रिपरेशन करते, माहिती आहे, अवघड जाते. ॲक्च्युली नीट आणि I I टीची तयारी ज्या ज्यांचा रिझल्ट टॉपर येतो, ऑल इंडिया रँकमध्ये येतो, ते विद्यार्थी ॲक्च्युली सहावीपासनं तयारी करतात. तुम्ही दहावीपर्यंत तुम्ही स्टेट बोर्डला होतात, तुम्ही डायरेक्ट एन सी आर टीला बोर्डला गेलेत.
अवघड पुढे जाणारच आहे. आणि खरं पाहिलं तर सिच्युएशन अशी आहे की सुट्ट्यामध्ये घरी गेली साधना बसले, तिच्या वडिलांनी विचार, तुला मार्क्स किती आले? सरळ सरळ विचारलं, तुला मार्क्स आले किती? तिने सांगितलं मला मार्क्स खूप कमी येतात. त्यामुळे वडिलांना चिडायचं काही कारण नाहीये. जर वडील चिडले तर मुलगी आणखी चिडेल, आणखी चिडेल, संताप करेल. मुलगी म्हणतीये कसं की तुम्ही जर समजा हुशार असता तुम्ही का बरं कलेक्टर नाही झालात? ऑलरेडी त्याचे वडील हे मुख्याध्यापक आहेत. मुलीनं रागाच्या भरामध्ये म्हणलं, जर तुम्ही एवढे हुशार होते तर तुम्ही अभ्यास करून का बरं कलेक्टर नाही झालात? ॲक्च्युली त्या मुलीनं लहानपणापासून दहावी झाली, अकरावी होत आले, तरी मुलीनं कधी उलटं बोललं नाहीये. तर मुलीनं उलटं बोलायचं काय कारण आहे? तर मुलीला टेन्शन आलंय, मुलगी प्रेशरमध्ये आहे, कारण आपण इलेव्हन ट्वेल्थचा अभ्यास करत आहोत. जर मुलगी ऑलरेडी टेन्शनमध्ये असेल तर तुम्हाला मुलीनं उलटं नाही बोललं तर त्या मुलीला जे आलंय टेन्शन, त्या टेन्शनच तुम्हाला उलटं बोललंय. मग पालकांनी एवढं चिडून जाऊन किंवा संतापाला जाऊन जात्यावरचा खुट्टा काढून एवढं मारहाण करावं, ही इतिहासातली पहिली गोष्ट आहे. तर पालकांनी मु-, पालकांनी जे मुलांबद्दल जे काही संतुलन आहे, मुलांबद्दल कित-, कितपत रागावं. मी असं म्हणत नाहीये की पालकांनी स्वप्न नाही पाहिले पाहिजे, हंड्रेड पर्सेंट पालकांनी स्वप्न पाहिले पाहिजेत, मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत, मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. जर मुलांकडून होत नसेल, रागवावं, मारावं, पण एका लिमिटपर्यंत मारावं, एका लिमिटपर्यंत, एका स्टेजपर्यंत. जर मुलाला झेपतच नसेल, मुलाला समजत नसेल, तर आपण तर एवढंही त्रास देऊ नये जेणेकरून ते आत्महत्या करेल, जेणेकरून आपण त्याला मारावं, हे असं बिलकुल होतं काम आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण हे पाहणार आहोत की ॲक्च्युली सुरुवात कधी केली पाहिजे, विद्यार्थ्यांचा काय रोल असला पाहिजे आणि पालकांचा काय रोल असला पाहिजे. नमस्कार.